Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
संभाजी पिसाळ यांना राज्यस्तरीय डिव्हाइन कार्यगौरव पुरस्कार. खटाव तालुक्यातील चोराडे येथील सध्या आकुर्डी पुणे येथे वास्तव्यास असणारे energetic and dynamic mind power trainer माननीय संभाजी शिवाजी पिसाळ सर यांना डिव्हाइन सोल्युशन अकॅडमीतर्फे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय डिव्हाइन कार्यगौरव पुरस्कार बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय पद्मश्री श्री मुरलीकांत पेटकर सरांच्या प्रमुख उपस्थितीत रामकृष्ण मोरे सभागृह, चिंचवड येथे देण्यात आला. यावेळी पुरस्कार सोहळ्यात चोराडे येथील पुण्यात वास्तव्यास असणारे मराठा महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस दशरथ पिसाळ, किरण साळुंखे, अजय पिसाळ, गणेश साळुंखे, धनंजय पाटील, भाग्यश्री पिसाळ, आकाश पिसाळ, जयश्री साळुंखे, किरण मुळीक, सुनील पिसाळ, अरविंद बुरुड, अनिल देशमुख सर, निलेश पिसाळ, प्रतीक्षा पिसाळ, सुनील पिसाळ, मीनाक्षी काशी, झेड टी सी सीच्या समन्वयक संगीता जाधव, रुद्रप्रताप पिसाळ, प्रेम सर, वैशाली पवार आदी मान्यवर उपस्थित होते. पिसाळ सरांनी दोन हजार चौदा पासून व्यावसायिक प्रशिक्षणाच्या कारकिर्दीत आजपर्यंत तीनशेच्या वर व्याख्यानं, अडतीस कार्यशाळा, पर्सनल ग्रोथ कोर्सच्या माध्यमातून पस्तीस हजारांच्या वर विद्यार्थी व पालकांना आपल्या प्रशिक्षित केलं आहे. आजवर भारतीय संस्कृती, स्त्री शक्ती, राष्ट्रभक्ती, माइंड पॉवर आणि युवा शक्ती अशा विविध विषयांवर व्याख्यानं दिली आहेत. त्याचबरोबर study skills, goal setting, career guidance, depression, ताणतणाव व्यवस्थापन अशा विविध विषयांवर चारशेच्या वर व्यक्तिगत स्तरावर बाल आणि प्रौढांना समुपदेशन केलं आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.